मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे go gauge आणि नो गो गेजबद्दल माहिती. तर तुम्हाला मी आधी फिजिकल दाखवणार आहे go gauge काय असतं, no go gauge काय असतं. तर फिजिकल आधी बघून घ्या, नंतर मग आपण व्हिडिओ कंटिन्यू करू.
तर बघा मित्र, आज आपण माहिती बघणार आहे go gauge आणि नो गो गेजबद्दल माहिती. हा बघा, तुम्हाला दिस पाहू शकता तुम्ही, हा आहे एम ट्वेल्वचा gauge, go gauge. या साईडनं गो आहे आणि इकडून नो गो आहे, बरोबर आहे. तर हा आहे, आपण याचा यूज करतो कशासाठी, आपण टॅपिंग ओके आहे की नाही, टॅपिंग झालेलं होल बरोबर आहे की नाही ते आपण चेक करायला याचा यूज करत असतो. तर याच्यामध्ये काय आहे, जेव्हा आपण टॅपिंग करतो होलमध्ये, समजा आपण एम ट्वेल्वच्या होलला टॅपिंग केलेली आहे, तर मग ते होल ओ ओके आहे की नाही आहे तर हे चेक करण्यासाठी आपण या गेजने आपण त्याचं व्हेरिफिकेशन करत असतो. मग पहिल्यांदा आपण ही go gauge टाकतो, या साईडनं ग्रीन बघा, हा ग्रीन मार्क आहे, इकडून आपण पहिल्यांदा हा go gauge टाकतो एम ट्वेल्वचा, आणि मग हा पूर्ण केला की समजा हा ओके आपला gauge, आणि नंतर या साईडनं चेक करतो आपण no go gauge साईडनं, म्हणजे थ्रेड ओपन झाले आहेत, होल ओपन झाला आहे का, हे सगळं चेक करायला आपण मग इकडून चेक करतो. तर मग हा ही साईड गेली नाही पाहिजे होलमध्ये. जर ही साईड होलमध्ये गेली तर समजा आपलं जे मशीनिंग केलेलं होल आहे तर ते ओके नाही झालेलं आहे, जे टॅपिंग आहे ते ओके झालेलं नाही आहे. सेम त्याचप्रमाणे हा gauge आहे एम टेनचा, बघा ही गो साईड आहे आणि ही नो गो साईड आहे. याच्यावर लिहून आहे बघा M ten by one point five, one point five काय पीच आहे, बरोबर आहे. तर वन पॉईंट फाईव्ह पीच आहे म्हणजे याच्या आधी आपण काय करणार आहे, आठ पॉईंट पाचचा ड्रिल मारणार आहे, नंतर एम टेनचा टॅप मारणार आहे, त्यानंतर आपण गो साईडने चेक करणार आहे. जर गो साईड गेली तर होल ओके, आणि नंतर नो गो चेक करणार आहे, म्हणजे नो गो नाही गेला पाहिजे, बरोबर आहे. तर अशा प्रकारे. आणि हे बघा, हे एक माझ्याकडे आणखी एक gauge आहे एम एटचा, बघा हे पाहू शकता, M eight into one point two five, one point two five ही पीच आहे, बरोबर आहे. तर अशा प्रकारे go gauge आणि no go no go gauge असते. जी ग्रीन साईड आहे ती गो गेजची असते, हे बघा ग्रीन साईड म्हणजे ही गो साईड आहे आणि रेड आहे ही नो गो आहे. तर अशा प्रकारे आपण go gauge आणि नो गो गेजचा आपण प्रॅक्टिकल व्हिडिओ पाहिलेला आहे. तर याचा यूज करून आपण टॅपिंगची फिनिशिंग, टॅपिंगची ॲक्युरेसी ही चेक करू शकतो. जर no go gauge पास होत असेल तर ती टॅपिंग ओके नसते, जर नो फक्त गो पास होत असेल तर ती टॅपिंग ओके असते. तर अशा प्रकारे go gauge आणि no go gauge आहे. ठीक आहे, thank you.
तर मित्र, ही होती go gauge आणि नो गो गेजची माहिती. मित्रांनो, ज्यावेळेस आपण होलची होलला ज्यावेळेस टॅपिंग करतो, समजा आपण साडेआठचं होल मारला आणि त्यावर एम टेनची टॅपिंग केली, तर अशा प्रकारे टॅपिंग आपण जे करतो ती टॅपिंग इन्शुअर करण्यासाठी, ती टॅपिंग व्हेरीफाय करण्यासाठी ओके आहे की नाही आहे हे बघण्यासाठी आपण go gauge आणि no go gauge त्याच्यामध्ये आपण पास करून बघत असतो. Go gauge जर त्याच्यामध्ये एकदम फ्रीली गेली तर तो त्या होलची त्या त्याची टॅपिंग ओके असते आणि जर no go gauge त्याच्यात पास होत असेल, no go gauge, तर त्याची टॅपिंग ओके नसते. तर मग ही फक्त त्याचा मेन पर्पज हाच आहे की टॅपिंग ओके आहे की नाही आहे. याच्यानंतरही आपल्याला काय बघायचं असतं की होलमध्ये बर आहे का, त्या जी टॅपिंग आहे ती टॅपिंग कुठं तुटलेली आहे का, कारण की जर आपल्या कंपोनंटवर जास्त लोड येणार असेल ती टॅपिंग खराब नको व्हायला, तर ती टॅपिंग योग्य प्रकारे झाली आहे की नाही झाली आहे, तर हे इन्शुअर करण्यासाठी आपण काय करत असतो, go gauge आणि no go gauge आपण वापरत असतो. एकाच याच्यावर असते, एका साईडने go gauge राहते, एका साईडने no go gauge राहते. गो गेजला त्याच्या कडेला हिरवा कलर दिलेला असतो आणि नो गो गेजला रेड कलर दिलेला असतो. तर आपण टॅपिंग इन्शुअर करण्यासाठी ओके आहे की नाही बघण्यासाठी आपण go gauge आणि नो गो गेजचा यूज करत असतो. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे तुमचे मित्र असतील जे V M C C N सीचा स्टडी करत असतील त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. Thank you very much मित्रांनो.